नमस्कार, सर्व शेतकरी बंधूंचे जमीन वाचवा कार्यक्रमात स्वागत आहे. आपल्या गावात जी पण जमीन आहे त्या सर्व जमिनीमध्ये जर आपण एकाच प्रकारचे बीज, खते, एकाच ठिकाणचे पाणी दिले आणि एकसारखी मेहनत केल्यानंतर सुद्धा एकसारखे पीक येईल का? नाही. का? कारण प्रत्येक ठिकाणची जमीन वेगळी आहे. म्हणजेच सर्व गोष्टी जसे बीज, खते, पाणी आणि मेहनत एकसारख्या असून सुद्धा जर जमीन वेगळी असेल तर पीक वेगळे येते. या ठिकाणी एक गोष्ट तर पक्की आहे की पीक येण्यामागे जमिनीचे योगदान सगळ्यात जास्त महत्त्वपूर्ण आहे. जमीन हलकी तर पीक हलकं, जमीन चांगली तर पीक चांगलं. जर जमिनीला आपण ताकदवार बनवली तर चांगलं पीक घेण्यापासून आपल्याला कोणी थांबवू शकतं का? नाही. मग जर जमिनीला ताकदवार बनवायचं असेल तर तिला समजून घेणं गरजेचं आहे. जमिनीला बारकाईनं समजून घेण्यासाठी आमच्या तज्ज्ञांनी तिचं तीन भागात विभाजन केलं आहे. पहिला भाग, भौतिक गुण. जमीन दिसायला कशी आहे? लाल आहे, काळी आहे की सफेद आहे? जमिनीची पाणी धरून ठेवण्याची तसंच सोडण्याची क्षमता किती आहे? हे जमिनीचे भौतिक गुण आहेत. यांना आपण बदलू शकतो का? नाही. पण याच भौतिक गुणांच्या आधारे आपण कोणतं पीक लावायचं ते ठरवतो. आता दुसरा भाग, रासायनिक गुण. भौतिक गुणांच्या आधारे आपण ठरवलं की आपल्याला गहू लावायचे आहेत. आता समजा गव्हाच्या पिकाला 50 किलो नायट्रोजनची गरज आहे आणि जमिनीत 25 किलो नायट्रोजन उपलब्ध आहे, तर शेतकरी काय करेल? 25 किलो नायट्रोजन विकत आणून जमिनीत टाकेल. याचा अर्थ असा की ही जी काही तत्व आहेत, जसं nitrogen, potassium, phosphorus, copper, zinc, boron, calcium इत्यादी, ही सर्व तत्व जमिनीच्या रासायनिक भागामध्ये येतात. त्यावरच आजपर्यंत शेतकरी काम करत आला आहे. या तत्वांवर काम करण्यासाठी शेतकऱ्याकडे दोन मार्ग आहेत. एकतर शेतकरी रासायनिक खते किंवा बाजारात उपलब्ध असलेल्या उत्पादनांच्या माध्यमातून ही कमतरता भरून काढतो, नाहीतर शेणखत किंवा कंपोस्ट खत या माध्यमातून भरून काढतो. आता शेणखत किंवा कंपोस्टमध्ये काय आहे? तर यामध्ये सर्व तत्वांचे भांडार आहे, जे या खताच्या माध्यमातून पिकाला मिळते.
याचा अर्थ हा की आत्तापर्यंत शेतकरी किंवा जेवढ्या पण कंपन्या आहेत त्या याच भागावर काम करत आल्या आहेत. तो म्हणजे दुसरा भाग, जमिनीचे रासायनिक गुण, म्हणजेच किती तत्व उपलब्ध आहेत आणि पिकाची गरज किती आहे त्यानुसार तत्व कमी जास्त करणे. आता आपण बघूया की भौतिक गुण आणि रासायनिक गुण यांच्या व्यतिरिक्त तिसरा भाग काय आहे आणि आपल्याला तो जरुरी आहे का, आणि हो, त्यानंतरच आपण त्यावर काम करायचं की नाही ते ठरवूया. तिसरा भाग, ज्याला आपण म्हणूया जैविक गुण. जेवढे पण जीवाणू आहेत ते जमिनीच्या जैविक भागामध्ये येतात. आता हे जीवाणू आपल्यासाठी गरजेचे आहेत का हे माहिती करून घेण्यासाठी आपण काय करू शकतो? आपण आपल्याच शेतातील माती घेऊ आणि तिचे दोन भाग करून लोहाराच्या भट्टीमध्ये त्यातील एक भाग 160 डिग्री सेल्सिअस ते 500 डिग्री सेल्सिअस तापमानात गरम करू आणि ती थंड झाल्यानंतर दोन्ही भागात बीज जर टाकले तर गरम केलेल्या भागात ते बीज कधीच नाही उगवणार. असं का? कारण 160 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त तापमानात जे पण जीवाणू होते ते सर्व संपून गेले, म्हणून ते नाही उगवले. म्हणजेच बीज उगवण्याची प्रक्रिया ही जीवाणूंच्याच माध्यमातून होत होती. हे एक काम झालं. आता दुसरं काम बघा. आपण शेतकरी जेव्हा जमिनीत खत टाकतो त्यावेळी असं करतो का की पिकाच्या आजूबाजूची माती कोरून त्याच्या मुळ्या बघून खत टाकतो? नाही. आपण काय करतो? कसं पण खत फेकून येतो. आता खत तर मुळांच्या जवळ नाही पडत, ते कुठेही पडलेलं असतं. तरी पण जर 2 दिवसानंतर आपण पाहिलं तर पिकामध्ये बदल झालेला दिसून येतो. याचा अर्थ ते टाकलेलं खत पिकाला लागू पडलं, म्हणजेच खत आणि पीक यामध्ये काहीतरी हालचाल झाली आहे. मग काय झालं? खत चालून पिकाकडे गेलं की मुळ्या बाहेर येऊन खत खाऊन परत आत गेल्या? नाही, असं काही नाही झालं. या कामामध्ये सर्वात महत्वाचं काम जीवाणूंचं असतं. मला सांगा, जे खत आपण टाकतो ते खत पीक एकाच वेळेला घेतात का? नाही. मग जे खत आपण टाकतो ते स्वतःला जमिनीत साठवून ठेवू शकतं का? नाही. तर जीवाणू काय करतात? शेतकरी जी खतं टाकतो त्यांना साठवून ठेवून पिकांना जशी गरज लागेल त्यानुसार ती खतं पिकात पोहोचवण्याचं काम करतात. हे महत्वाचं काम पण जीवाणूंच्याच माध्यमातून होतं.
आता तिसरं काम. बरीच अशी तत्व आहेत जी पिकं असतात त्या स्वरूपात कधीच घेत नाहीत. तुमच्या भाषेत सांगायचं तर समजा गहू घेतले. गहू आपल्या खाण्यासाठी असतात. जर मी तुम्हाला एक प्लेट भर गहू खायला दिले तर तुम्ही खाणार का? नाही. तर काय करणार? त्याचं पीठ कराल, त्याची चपाती बनवाल आणि मग खाल. याचा अर्थ असा की ज्या स्वरूपात आहे त्यातून दुसऱ्या स्वरूपात बदललं तरच खाऊ शकणार. त्याचप्रमाणे फॉस्फरस, सिलिकॉन यासारखी जी तत्व आहेत ती आहे त्या स्वरूपात पिकं कधीच घेत नाहीत. त्यांना दुसऱ्या स्वरूपात बदलण्याची गरज असते. त्यांना घुलनशील बनवावं लागतं. हे काम जीवाणूंच्याच माध्यमातून होतं. जर आपण फॉस्फरस जमिनीत टाकला आणि त्या ठिकाणी जीवाणूच नसतील तर तो फॉस्फरस जमिनीत तसाच पडून राहील. तो पिकासाठी वापरलाच जाणार नाही. आणि तुम्ही विचार कराल, मी तर पिकात टाकलंय तरी पण फॉस्फरसची कमतरता का आली? मग तुम्ही काय करणार? परत फॉस्फरस आणून टाकणार आणि असं केल्यानं आपला खर्च वाढतो. याचा अर्थ हा की ही सर्व तत्व उपलब्ध स्वरूपात पिकांमध्ये पोचवण्याचं महत्त्वपूर्ण काम जीवाणूंच्याच माध्यमातून होतं. आता कार्बन आणि नायट्रोजनच्या संबंधाबाबत तुम्हाला कल्पना आहे का? तर बघा, पिकाला सगळ्यात जास्त प्रमाणात जे तत्व लागतं ते नायट्रोजन. पण जमिनीत जितक्या जास्त प्रमाणात कार्बनची आवश्यकता असेल तितके नायट्रोजन पिकांना चांगल्या प्रकारे उपलब्ध होते. अर्थातच जमिनीतील कार्बनचे प्रमाण कमीत कमी 1% ते 1.5% असणे आवश्यक आहे. तसेच पिके आणि माती परीक्षणानुसारही त्याची मात्रा ठरवता येते. आता शेतकरी काय करतो? नायट्रोजन टाकून सुद्धा नायट्रोजनची कमतरता दिसून आल्यानंतर पुन्हा नायट्रोजन आणून शेतात टाकतो. खरं तर शेतात कार्बनच्या कमतरतेमुळे पिकात नायट्रोजनची कमतरता आली आहे. आता जमिनीत जर कुठलेही तत्व जसे nitrogen, phosphorus, potash, copper, zinc, sulphur या व्यतिरिक्त कुठलेही तत्व कमी असेल तर आपण बाजारातून विकत आणून टाकू शकतो. पण कार्बनची कमतरता असेल तर तो बाजारात विकत मिळतो का? नाही. कार्बन जमिनीत उपलब्ध करण्याचा एकच मार्ग आहे, शेणखत किंवा कंपोस्ट खत. आता हे शेणखत किंवा कंपोस्ट खत काय आहे? हे मोठ्या पातळीवरचं तत्वांचं विघटन आहे. शेणावर प्रक्रिया होऊन ते खतामध्ये परावर्तित होतं.
आणि जो काही शेतातील काडी कचरा, पालापाचोळा हा मोठ्या पातळीवर कुजल्यानंतर कंपोस्ट तयार होतं. जेव्हा शेतकरी हे सर्व शेतात टाकतो तेव्हा जीवाणू त्यावर प्रक्रिया करून या खताचं सूक्ष्म पातळीवर विघटन करून त्याच्या आतमध्ये जी तत्व असतात ती काढून पिकांपर्यंत पोचवल्यानंतर जो भाग उरतो तो कार्बन असतो. याचा अर्थ हा की जमिनीमध्ये कार्बन उपलब्ध करण्याचे सर्वात महत्त्वाचे काम पण जीवाणूंच्याच माध्यमातून होते. आता पिकांच्या वाढीसाठी हार्मोन्सची आवश्यकता असते. रोपांना फुलांवर येण्यासाठी आणि फुलाला फळामध्ये बदलण्यासाठी सुद्धा हार्मोन्सची आवश्यकता असते. हे हार्मोन्स तयार करण्याचे काम सुद्धा जीवाणूच करतात. आता रोपाला वेगवेगळ्या आजारांपासून, कीटकांपासून बचाव करण्यासाठी स्वतःमध्ये औषध तयार करायची असतात. बघा, कधी कधी आपल्या शरीरावर काही कापलं तर बिना औषधानं ते बरं होतं. कधी कधी एखाद्या तंदुरुस्त माणसाला जर ताप आला तर बिना औषधानं तो बरा होतो, कारण आपलं शरीर आतल्या आतमध्ये औषधे त्यासाठी बनवत असतं. त्याचप्रमाणे पिकामध्ये ही जी काही ताकद आहे ती जीवाणूंच्या माध्यमातून तयार होते. आता पहिल्यापासून बघितलं तर बी उगवण्याचं काम, आपण जी खते टाकतो ती स्वतःकडे साठवून पिकांपर्यंत पोचवण्याचं काम, तसंच तत्वांना दुसऱ्या स्वरूपात बदलून पिकांपर्यंत पोचवण्याचं काम, तसंच कार्बन जमिनीत उपलब्ध करण्याचं काम, जोडीने हार्मोन्स बनवण्याचे काम आणि औषधे तयार करण्याचे काम, ही सर्व महत्त्वपूर्ण कामे याच जीवाणूंच्याच माध्यमातून, याच जमिनीच्या जैविक गुणांच्या माध्यमातून होतात. तर आता मला सांगा, आजपर्यंत शेतकऱ्यानं या जैविक भागावर किती काम केलंय? मी शेतकऱ्याला एक प्रश्न विचारतो की शेतीचा मजूर कोण आहे? तर शेतकरी म्हणतो, मीच शेतीचा मजूर आहे, मीच दिवस रात्र शेतामध्ये राबत असतो. जर शेतकरी मजूर आहे तर मी शेतकऱ्याला हातात एक बी देतो. शेतकरी स्वतः त्याला अंकुरित करू शकतो का? नाही. शेतकऱ्याच्या खिशात 100 गोणी खत आणून शेतात टाकण्याची क्षमता असेल, पण तो एकतरी खताचा दाणा उचलून पिकामध्ये घुसवू शकतो का? नाही. तर मग शेतकरी शेतीचा मजूर आहे का? नाही. शेतकरी फक्त सप्लायर आहे. शेतीची जी पण गरज आहे शेतकरी फक्त ते सप्लाय करायचं काम करतो. खरा मजूर तर जीवाणू आहे, जो शेतात जमिनीमध्ये काम करून शेतकऱ्याला पीक आणि उत्पादन देतो.
याचा अर्थ हा की शेती हा शेतकऱ्याचा कारखाना आहे आणि त्याचा मजूर आहे जीवाणू. आणि आजपर्यंत शेतकऱ्याला हे माहिती नाही की याचा खरा मजूर कोण आहे. तर बघा, आजच्या तारखेला शेतामध्ये आपल्याला काय समस्या आहेत. जे बी आपण लावतो ते नीट उगवत नाही. जी रोपं उगवतात त्यांचं पोषण चांगल्या प्रकारे होत नाही. रोपांना फुलं चांगल्या प्रकारे येत नाहीत. जी फुलं येतात ती चांगल्या प्रकारे फळात परावर्तित होत नाहीत. शेतीत रोगराई वाढलीय. या साऱ्या समस्या, ही कामं जीवाणूंच्या माध्यमातून होत होती, ती आज होत नाहीत. आज माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या मेलेल्या माणसाला जर 10 लाख रुपयांचं इंजेक्शन दिलं तर त्यामध्ये काही हालचाल होईल का? नाही. 50 लाखाचं द्या, 1 कोटीचं द्या, 10 कोटींचं द्या. आता बघा, 10 लाख किंवा 10 कोटी याला सुद्धा काही किंमत आहे. तरी सुद्धा आपल्याला काहीच रिस्पॉन्स मिळत नाही. याचा अर्थ हा की रिस्पॉन्स हवा असेल तर जीव असणं गरजेचं आहे. जेवढा जीव असेल तेवढा रिस्पॉन्स वाढेल. तर आज आपण शेतामध्ये फक्त इंजेक्शनवर काम करतोय, रासायनिक भागावर काम करतोय. जमिनीचा जिवंतपणा जागृत ठेवण्यासाठी काहीच काम केलं नाही. समजा एखादा कारखाना आहे आणि त्या कारखान्यात 100 मजूर काम करतात. 100 मजूर एकूण 10 टन उत्पादन काढतात. आता त्या कारखान्याच्या मालकानं त्या मजुरांकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली नाही, त्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही आणि फक्त प्रॉडक्शनवर लक्ष ठेवलं तर ते मजूर तिथे टिकतील का? नाही. त्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत जाईल. 100 वरून त्यांची संख्या 30 वर आली आणि मालकाला 10 टन उत्पादन हवे असेल तर मालक काय करतो? कच्चा माल आणून कारखान्यात टाकतो. आता मला सांगा, 100 मजुरांकडून होणारे 10 टन उत्पादन 30 मजुरांकडून होईल का? नाही. मालकाने कच्चा माल वाढवलाय. खरं तर मजुरांची संख्या वाढवायला हवी. त्यांची काळजी घेतली तर 10 टन काय, त्यापेक्षा जास्त उत्पादन काढता येईल. आज शेतात सुद्धा हीच परिस्थिती आहे. शेतीचा खरा मजूर आहे जीवाणू आणि आपण जीवाणूंची संख्या वाढवण्याऐवजी, त्यांची ताकद वाढवण्याऐवजी कच्चा माल म्हणजेच रासायनिक खते वाढवतोय. यानं आपल्या शेताचं उत्पादन वाढेल का? नाही. तर आमच्या केरन कंपनीनं काय केलंय? तर त्यांनी, आता ही गोष्ट तर पक्की आहे की एकच जीवाणू सगळी कामं तर करत नाही. वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळा जीवाणू आहे. तर कंपनीनं काय केलं?
जमिनीत फायदा करणारे जेवढे पण जीवाणू असतात ते सर्व जीवाणू शोधून काढले आणि त्या सर्व जीवाणूंची संख्या जमिनीत कशी वाढवता येईल, तसंच त्यांना काम करण्यासाठीचे वातावरण कसे तयार करता येईल यावर प्रयोगशाळेत संशोधन करून bio organic soil solution, BOSS, Oriken, Oniton आणि कॅमिटॉन हे तंत्रज्ञान विकसित केले. हे तंत्रज्ञान जसे आपण जमिनीत सोडले तसे त्या जमिनीतील जीवाणूंची संख्या करोडोंच्या पटीनं वाढत जाते. तसंच त्यांना काम करण्यासाठीचे पूरक वातावरण तयार होते. त्यामुळे तुमच्या त्या जमिनीची ताकद वाढते आणि जमिनीमध्ये जीवाणूंच्या माध्यमातून होणारी सर्व कामे वेगानं सुरू होतात. शेतकरी जेवढा कच्चा माल किंवा रासायने शेतात टाकतो आणि मेहनत करतो, त्याचे भरपूर रिटर्न्स शेतकऱ्याला त्याच्या शेतातून द्यायला सुरू करतात. बॉस, ओरिकेन, ओनिटॉन, कॅमिटॉन या तंत्रज्ञानाचा वापर शेतकरी त्याच्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्लरीच्या माध्यमातूनही करू शकतो. जर शेतकऱ्यानं असं केलं तर त्याची जमीन खूप वेगानं रिस्पॉन्स देऊ लागते आणि माझ्या अनुभवानुसार ते पीक तुमच्या संपूर्ण भागात नंबर 1 चे पीक असेल. तसेच तुमच्या जमिनीची उत्पादन क्षमता सुद्धा वाढेल. मी शेतकऱ्याला एक गोष्ट नेहमीच सांगतो की पहा, तुमचं अर्ध आयुष्य गेलं कोणतं खत चांगलं आहे, कोणतं बी चांगलं आहे हे शोधण्यात, आणि आज पण तुम्ही शोधतच आहात. 3 महिने जर तुम्ही आम्ही सांगतो तसं केलं तर माझा दावा आहे की त्यानंतर तुमचा शोध संपेल. आम्ही तुम्हाला पूर्ण शेतात नाही टाकायला सांगत. तुम्हाला जेवढं टाकावंसं वाटेल तेवढ्याच एरियात टाका आणि बघा, जर तुमच्या जमिनीत बदल झाला तर तुम्हाला दुसऱ्याच्या विश्वासाची गरजच नाही. हे घेऊन तुमचं संपूर्ण शेत, संपूर्ण जीवन कसं चांगल्या प्रकारे समृद्ध करता येईल ते तुम्ही ठरवू शकता. कारण जगात काय होतंय यापेक्षा आपल्या शेतात काय होतंय ते जास्त महत्वाचं आणि गरजेचं आहे. आमचे जे कोणी सहकारी तुमच्याकडे येतात त्यांच्याकडून पिकानुसार त्यामध्ये आमची ही केरन टेक्नॉलॉजी कोणत्या प्रकारे वापरायची आहे याची पूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता. आमच्या या कार्यक्रमाला आपण लक्षपूर्वक उपस्थित राहिल्याबद्दल, आपला मूल्यवान वेळ दिल्याबद्दल सर्व शेतकरी बंधूंना केरनकडून खूप खूप धन्यवाद.